महत्त्वाची बातमी पहा Satark Bharat Marshal Timesवर. पुण्यातील सिंहगड रस्त्यावरील कोल्हेवाडी चौकात सोमवारी सायंकाळी साडेसातच्या सुमारास घडलेली एक थरारक घटना संपूर्ण शहरात खळबळ उडवणारी ठरली आहे. दोन गटांमध्ये किरकोळ कारणावरून सुरू झालेला वाद काही क्षणांतच हिंसक वळणावर गेला आणि याच वादातून खुलेआम गोळीबार झाला. दोन गावठी पिस्तुलांमधून सलग तीन गोळ्या झाडण्यात आल्या. भरचौकात फायरिंग झाल्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं. या घटनेमुळे रस्त्यावर गोंधळ उडाला, लोकांनी पळापळ केली. पोलिसांनी वेगाने कारवाई करत रोहित चव्हाण आणि सिद्धार्थ जाधव या दोन संशयितांना अटक केली आहे. प्राथमिक माहितीनुसार एका वाहनाला गाडी घासल्याच्या कारणावरून हा वाद निर्माण झाला. वादातून बाचाबाची आणि त्यानंतर थेट पिस्तुलं बाहेर आली. सुदैवाने गोळ्या कोठेही लागल्या नाहीत, मात्र काही जण झटापटीत जखमी झाले आहेत. आरोपींनी गोळ्या संपल्यानंतर पिस्तुलाच्या बटणे मारहाण केल्याची माहितीही समोर आली आहे. कोल्हेवाडी चौक हा परिसर नेहमीच गर्दीचा असतो. इथे हॉटेल्स, दुकाने, खाजगी क्लासेस आणि बसथांबेही आहेत. त्यामुळे मोठा अनर्थ होण्याची शक्यता होती. खडकवासला परिसर पोलिसांच्या हद्दीत गेल्यानंतर गुन्हेगारी कमी होईल अशी अपेक्षा होती. मात्र या घटनेमुळे गुन्हेगारी वाढत असल्याचे स्पष्टपणे दिसून येते. या प्रकरणाचा सखोल तपास सुरू असून इतर आरोपींचा शोधही पोलिसांकडून घेतला जात आहे. सुरक्षित रहा, पहा Satark Bharat Marshal Times Pune.